अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. माझ्या सर्व स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या या Shri Swami Samarth भक्ती चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आज आपण बोलणार आहोत बारा लाख श्री स्वामी समर्थ लिखित नामजप सेवेबद्दल. ही सेवा कशी करायची, लिखित नामजप म्हणजे नेमकं काय, तो का करावा, याचे आध्यात्मिक फायदे काय आहेत आणि अगदी सामान्य माणसाने देखील ही सेवा कशी सहज करू शकतो, हे सगळं आपण आज सविस्तरपणे समजून घेणार आहोत. मित्रांनो, पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी आपल्या आराध्य दैवताची श्री Swami Samarth महाराजांची पुण्यतिथी आहे. आज आपण तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिलचे काही दिवस, अंदाजे चार महिने आपल्याकडे आहेत. आणि लक्षात ठेवा, तुम्ही हा व्हिडिओ आज पाहिला नाही, दहा दिवसांनी पाहिला किंवा महिन्याभरानंतर पाहिला तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. लिखित नामजप का करावा? आता अनेकांच्या मनात प्रश्न येतो, ताई आधी सांगा हे नामजप का करायचं, लिखित नामजपाचे फायदे तरी काय? खरं सांगायचं तर आपण कोणतीही सेवा सुरू करताना मनाच्या एका कोपऱ्यात हा विचार असतोच, हे केल्यावर मला काय मिळेल बरं? हा स्वार्थ वाईट नाही, तो आपल्याला सेवेकडे घेऊन जातो. पण मित्रांनो, नामजप ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे आणि त्यातही लिखित नामजप मन, शरीर आणि आत्मा तीनही स्तरांवर परिणाम करणारी सेवा आहे. लिखित नामजप केल्याने आपल्या आयुष्यात हळूहळू पण नक्कीच सुंदर बदल घडायला सुरुवात होते. बारा लाख नाही जमले तर? आता काही जण म्हणतील, ताई बारा लाख नामजप आम्हाला जमेल का? एवढा वेळ कुठून आणायचा? माझं स्पष्ट सांगणं आहे, बारा लाख नाही जमले तरी चालेल. अकरा हजार, एकवीस हजार, एक लाख, पाच लाख किंवा सात लाख, जेवढं जमेल तेवढं करा. संख्या नाही, भाव खूप महत्वाचा आहे. महाराजांना आकड्यापेक्षा भक्तीची प्रामाणिकता खूप महत्वाची असते. लिखित नामजप म्हणजे काय? तर श्री स्वामी समर्थ हे बोलणं खूप सोपं आहे, पण तेच शब्द लिहिणं थोडंसं कठीण वाटतं, कारण हात, डोळे, मन सगळं एकत्र जमा करतं आणि याचाच फायदा खूप मोठा होतो. वही कशी असावी? तर मित्रांनो, नामजपासाठी कोणतीही महागडी वही लागते असं नाही. साधी शालेय वही चालते, बाजारात मिळणारी सामान्य वही देखील चालते, रफ नोटबुक देखील चालते, पण थोडीशी काळजी घ्यायची. आणि लक्ष्मी पूजनाची वही देखील चालते. सगळ्या वह्या चालतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर रफ वही वापरणार असाल तर आधी वापरलेली गाणी, शेरोशायरी किंवा इतर जो काही मजकूर तुम्ही त्यामध्ये लिहिलेला असेल ती पानं कापून टाका. उरलेली स्वच्छ वही नामजपासाठी वापरावी. कॉलम कसे करायचे? तर वही घेतल्यानंतर प्रत्येक पानावर तीन कॉलम करा, म्हणजे पहिली रेघ, दुसरी रेघ आणि तिसरा कॉलम. प्रत्येक कॉलम मध्ये Shri Swami Samarth किंवा Shri Swami Samarth जय जय Swami Samarth हा एकच मंत्र लिहा. तीन कॉलम भरले की एक पान पूर्ण होतं. लिखित नामजपाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे काय? तर मित्रांनो, आपण जेव्हा तोंडाने नामजप करतो तेव्हा मन इकडे तिकडे भटकतं. स्वयंपाक, घरकाम, मुलं, नोकरी, ताणतणाव सगळं डोक्यामध्ये चालू असतं. पण जेव्हा तुम्ही लिखित नामजप करता, म्हणजे लिहून नामजप करता, तेव्हा हात लिहितो, डोळे अक्षरांकडे पाहतात आणि मन एकाग्र होतं आणि हळूहळू महाराजांच्या नावाची गोडी लागते. तर मित्रांनो, आता आपण या लिखित नामजप सेवेच्या अशा काही गोष्टी समजून घेणार आहोत ज्या सहसा कुणी सांगतच नाही, कारण बरेच लोक सेवा करतात पण योग्य समज नसल्यामुळे मध्येच थांबतात. आणि माझी इच्छा आहे की एकही भक्त या सेवेतून मध्येच मागे हटू नये. नामजप कधी करायचा? तर सर्वात पहिला प्रश्न, ताई नामजप करण्याची योग्य वेळ कोणती? तर मित्रांनो, या सेवेला वेळेचं बंधन नाही. तुम्ही सकाळी उठल्यावर करा, दुपारी वेळ मिळेल तेव्हा करा, संध्याकाळी शांत बसून करा, रात्री झोपण्यापूर्वी करा किंवा पहाटे चार वाजता देखील करा. महाराजांसाठी चोवीस तास हे सगळेच पवित्र असतात. मासिक धर्मात लिखित नामजप करता येतो का? हा प्रश्न खूप जणी विचारतात, अनेक जणी संकोच करतात. माझं स्पष्ट सांगणं आहे, हो, मासिक धर्मात तुम्ही ही सेवा करू शकता, कारण ही सेवा देहाशी नाही तर मनाशी आणि लेखनाशी संबंधित आहे. इथे पूजा साहित्य नाही, आरती नाही, अभिषेक नाही, फक्त महाराजांचं नाव आणि तुमची श्रद्धा आहे. म्हणून अजिबात अपराधी भावना बाळगू नका. मांसाहार आणि नामजप. काही जण विचारतात, ताई मांसाहार केल्यानंतर नामजप चालतो का? मित्रांनो, मी कोणावरही नियम लादत नाही, पण एवढंच सांगते, सेवा करा आणि स्वतः अनुभव घ्या. हळूहळू मन आपोआप शुद्धतेकडे झुकायला लागतं. पेन कुठला वापरायचं हा प्रश्न खूप लहान वाटतो, पण अनेक जण विचारतात. निळा पेन चालेल, लाल पेन चालेल, हिरवा पेन देखील चालेल, पण शक्यतो काळा पेन टाळलेलंच बरं. पण लक्षात ठेवा, पेन नव्हे मंत्र महत्वाचा आहे. रोज किती लिहायचं? मित्रांनो, इथेही कोणतंच बंधन नाही. आज मन आहे एक कॉलम भरा, उद्या वेळ आहे तीन कॉलम भरा. कधी मन लागत नाही एक ओळ लिहिली तरीही चालेल. सातत्य महत्वाचं आहे, संख्या नाही.
लिखित नामजपाचे मानसिक फायदे ऐका. जेव्हा मन सतत भटकतं तेव्हा निर्णय चुकतात. लिखित नामजप केल्याने मन शांत होतं, निर्णय क्षमता वाढते, राग कमी होतो, भीती कमी होते, आत्मविश्वास हा वाढतो आणि हळूहळू लक्षात येतं आपण बदलतोय. अक्षरांमध्ये साठणारी ऊर्जा. मित्रांनो, हे फक्त अक्षर नाहीत. Shri Swami Samarth हे नाव लिहिताना तुमची भावना, तुमचा श्वास, तुमचं लक्ष सगळं त्या वहीमध्ये उतरलेलं असतं. म्हणूनच ही वही साधी राहत नाही. नामजपाची वही कुठे ठेवायची हा खूप मोठा प्रश्न आहे. तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, मंदिरामध्ये अर्पण करू शकता. जर घराचं बांधकाम चालू असेल, देवघर होणाऱ्या जागी, फरशीखाली, पायाभरणीच्या ठिकाणी ती ऊर्जा घरभर पसरते. स्वतःचं घर नसेल तर काय करायचं? तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरी काही अडचण नाही. तुमच्या देवघरामध्ये ठेवा, ती ऊर्जा तुमच्या सोबतच राहणार आहे. सामूहिक नामजप का करावा? बारा लाख एकट्याने अवघड वाटतं, मग सगळ्यांनी मिळून करा. आई एक कॉलम करेल, वडिलांनी एक कॉलम करावा, मुलाने एक कॉलम करावा आणि मुलीने एक कॉलम करावा. सामूहिक सेवेचं फळ हे अनेक पटींनी वाढतं. संकल्प कसा करायचा? तर संकल्प हा साधा ठेवा. महाराज, माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी करेन. हट्टी मागणी नको, फक्त विश्वास ठेवा. पुण्यतिथीपर्यंतचा भाव पंधरा एप्रिल दोन हजार सव्वीस ही एक तारीख आहे, पण खरी गोष्ट आहे या काळात तुमचं मन बदलणार आहे. बारा लाख झाले किंवा नाही झाले तो निर्णय महाराजांचा आहे. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. तर मित्रांनो, आता शेवटचं ऐका. सेवा करताना कधी हात दुखेल, कधी मन भटकेल, पण एक दिवस असा येईल ज्या दिवशी पेन हातात घेताच डोळे पाणावतील आणि तेच सेवेचं खरं फळ आहे. तर मित्रांनो, झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अनेक स्वामी भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.